Maharashtra चा एकच वादा, Maharashtra चा एकच वादा, Maharashtra चा एकच वादा, Maharashtra चा एकच वादा. अजित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा, एकच वादा, अजित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा, एकच वादा.
एकच वादा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं बहुमताचं एकच वादा. 2 मिनिट थांबा फक्त, व्हिडिओ लाईव्ह.
Maharashtra चा एकच वादा, Maharashtra चा एकच वादा. अजित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अजित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा, अजित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अजित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा, एकच वादा.
आजचा जो निर्णय निवडणूक आयोगाने दिलाय, शेवटी संख्याबळावर निवडणूक आयोग निर्णय दिलेला असतो. कुठलाही पक्ष शेवट काय असतं की संघटना असतं काय असतं, तर पक्षाच्या संख्येवर सगळं चालू असतं. आणि आता मी नुकतंच बातम्या बघत असताना बघितलं की ते भावनिक आता पवार गटाकडे भावनिक आवाहन केलं जातंय की आमचा चिन्ह आणि पक्ष शरद पवार. माझं असं त्यांना मत आहे, भावनिक करण्यापेक्षा हे जे तुम्ही म्हणता माझा पक्ष आणि चिन्ह शरद पवार आहे, हे निवडणूक आयोगामध्ये चालतंय का हे पूर्ण तुम्ही पहा. मग भावनिक राजकारण चालणार नाही, शेवट विकासाचं राजकारण, संख्येचं राजकारण केलं जातं वगैरे. धन्यवाद.
आज जो विजय झाला आहे हा साधा विजय नाही, कारण आपण बघतो की एवढ्या आमदार संख्या जी दादाच्या मागं होती, आपण संख्याबळावर निर्णय केला. आपली लोकशाही आहे, संख्याबळावर आपला निर्णय होत असतो आणि आज हा लोकशाहीचा मोठ्या प्रमाणात विजय झालेला आहे. आणि आज एकच वादा अजित दादा म्हणून पूर्ण Maharashtra दादांच्या मागे पूर्ण ताकदीने आम्ही सर्व कार्यकर्ते, सर्व आमदार, सर्व नगरसेवक आज मोठ्या प्रमाणात दादांच्या मागे उभे आहे. आणि परत Maharashtra त आज एक मोठ्या प्रमाणात दिवाळी साजरी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे करणार आहेत सर्व कार्यकर्ते.
एकच वादा, एकच वादा.
अजित दादा, अजित.